नमस्कार सर्वांना, कसे आहात सगळे? तर मस्त दहा बारा दिवस आम्ही गावाला सुट्टी काढली आणि साहेबांची सुट्टी पण संपली. आता उद्या सकाळी साहेबांना जायचं आहे, पहाटे तीन वाजता जायचं आहे, कारण साडेपाच वाजता त्यांचं प्लेन आहे. तर आलो आहे बघा गावावरून मस्तपैकी. रात्री आलो आहे, अकरा वाजले होते आम्हाला यायला, कारण घरूनच आम्ही निघलो होतो, पावणे दहा वाजता निघलो असं. तर आलो रात्रीचं, कारण ट्रॅफिक पण कमी असतं ना, त्याच्यामुळे मग रात्री निघलो, कारण खूप रांजणगावपासून एवढं ट्रॅफिक असते ना, त्याच्यामुळे म्हटलं उशिराच जावं. आणि आज मस्त पापलेट बनवले. रुपालीताई पण त्यांच्या बहिणीकडे गेल्या होत्या, तर त्यांनी मुंबईवरून येताना पापलेट आणि कोळंबी आणली होती, तर मला दिली. तर पापलेट बनवून घेतले, आता बनवायचे कोळंबी. आणि आमच्या घरी पण मस्तपैकी आज आमच्या भाऊंनी त्यांनी ना भाऊंनी आणि अण्णांनी, कोणीच नाही राहिलं गावाला, सगळे गेले आता. मुंबईचे बाईन त्या पण गेल्या, मुलं पण गेली, मनीष आणि ते पण शिरूरला गेले, आणि अण्णा आणि भाऊ राहिलेत फक्त गावाला. तर मस्त पापलेट बनवलेत. तर घरी अण्णांनी आणि भाऊंनी पण मस्त मछली फ्राय केलेली आहे. तर भाऊंनी मला व्हिडिओ पाठवलेला आहे, तर तो मी याला एडिट करते. तर बघा आणि कसं वाटतं ते नक्की सांगा. त्यांनी मस्त चुलीवर बनवलेली आहे. आणि मी अण्णांना भरपूर वेळा म्हटले होते की अण्णा तुमच्या हातची मछली एकदा खायची, कारण अण्णा मस्त बनवतात. तर बघू कधी योग येतोय. अण्णा म्हणले नेक्स्ट सुट्टीत आता बनवू, तर बघू कधी योग येतोय आता अण्णांच्या हातची मछली खायला. तर आता बनवते मी कोळंबी, मसाला वगैरे काढून घेतलेला आहे. तर त्याला ना थोडंसं पहिल्यांदा फ्राय करून घेते कोळंबीला.
हे बघा, चुलीवरती आता मच्छी फ्राय होत आहे आणि इकडं आपले अण्णा बसलेले आहेत आणि अण्णाला अण्णांना धूर लागत आहे, त्यामुळे काय आहे, जरा सध्या व्हिडिओ काय बरोबर होणार नाही. आणि चुलीला चुलीला आम्ही फूक मारून मारून <laughs> खूप परेशान झालेलो आहे. हं? तरी पण आता या परिस्थितीमध्ये पण आम्ही मच्छी तळत आहे आणि अण्णा पण आहेत आणि सर्व काही इथं मसाला लावून मच्छी ठेवलेली आहे आणि ते आता तळत आहे. तरी आपल्याला खायची असेल तर पुढच्या टायमाला जरूर तुम्ही या, तुम्हाला जरूर आम्ही ही चुलीवरची मच्छी फ्राय खायला घालू, त्याबद्दल काय वादच नाही. <laughs> अण्णा जरा कमेंट द्या हो. हं?
आता काही नाराज नका होऊ तुम्ही,
हां,
कारण आमच्याकडे टाईमच नव्हता एवढा.
हां,
लय अचानक ठरलाय प्रोग्राम.
हं.
टाका त्याच्यामध्ये मच्छी अजून, म्हणजे त्यांना पाठवूया आपण. म्हणजे ते आप
आणि डो डोके टाकून
डोके डोके नका टाकू, डोके तिकडं द्या आपल्या राजाला द्या. हं? राजा मस्तपैकी डोके खाणार. हं. हे बघा, ही कुठली मच्छी? रो मच्छी आहे.
तर.
आणि आज तुम्ही पण कोळंबी आणि पापलेट घेऊन आलेले आहेत, त्याबद्दल काही शंकाच नाही आहे. आणि तुमच्यासाठी खास तुमच्या मैत्रिणींनी मुंबईवरून पाठवले. आणि पापलेट आणि कोळंबी खायला खूपच मजा वाटते हं? रो मच्छीपेक्षा. आणि आज आम्ही बुधवार असल्या कारणाने आज रो मच्छी घरी आणलेली आहे. आणि आमचे बंधू विजय नारायण खरमाळे ते तळायचा प्रोग्राम त्यांनी ठरवलेला आहे. तरी आम्ही आता चुलीवरती रो मासा तळत आहे. तरी आपण पण रो मासा खायला यावे ही विनंती. आणि अशा प्रकारे हे रो माशाचा कार्यक्रम चालू आहे. आणि हे आमचे बंधू बघा.
तर असे बनवलेत बघा पापलेट. रुपालीताई ना त्यांच्या बहिणीकडे गेलत्या ना, तर त्यांचा बिझनेस आहे बहिणीचा पण आणि भावाचा पण, तर त्यांनी मग दिले मला, त्यांनी आणले होते मुंबईवरून. तर चला याच्यातच मी आता कोळंबी बनवते. कोळंबी घेते पहिल्यांदा फ्राय करून. इथं मसाला करून घेतलेला आहे, मसाला पिसायचा आहे. टोमॅटो घेतले, कांदा, अद्रक लसूण पेस्ट आणि थोडीशी धनिया पावडर आहे. तर चला कोळंबी मस्त धुवून घेतली, दोन चार वेळा दोन चार पाण्याने घेतले धुवून. कोळंबी ना सोनाने मस्त साफ केली बरं का, सोनाला माहिती कशी साफ करायची. बारीक ते धाग्यासारखं काढले त्यातून तिने काहीतरी. आमचे मुंबईचे भाऊ ना त्यांना खूप आवडते बरं का कोळंबी. त्यांनी मला सांगितलं की मिठामध्ये चांगले फ्राय करून घे तिला पहिले, पण त्याला पाणी सुटले, पाहू आता काय होते. तोपर्यंत आहे ना ते फ्राय होतोवर मी हे मसाला फ्राय पिसून घेते.
मग साहेब सुट्टी संपली,
झाले तीस दिवस. उद्या रिपोर्टिंग डेट आहे.
कशी गेली सुट्टी?
रुटीन. सुट्टी एन्जॉय केली खूप आरामशीर.
गावाला ना?
गावाला इथं. पण
पुण्याला नाही जास्त, गावाला जास्त केली आपण.
पुण्यात पुण्यात होतो की आपण सतरा तारखेपर्यंत. दहा दिवस गावाकडं.
हम्म.
हम्म.
भारी वाटली ना सुट्टी? ह्यावेळी जास्त गावाला राहिलो.
हो, सुट्टी पण संपून जाते सुट्टी लवकरच.
हम्म.
असं वाटतं लवकर संप.
परत कधी येणार?
हो, आता तीन महिन्यानंतर.
जानेवारी?
हम्म, जानेवारी नाही, जानेवारी फरवरीमध्ये आहे की नाही. पण जानेवारीमध्ये माझं काम आहे जरा.
कुठं? अच्छा.
पंधरा तारखेपर्यंत.
हम्म.
त्यानंतर हम्म, सकाळची फ्लाईट आहे.
पॅकिंग झाली का? पॅकिंग
पॅकिंग काय करायचं आता, काय घ्यायचं?
ह्यावेळेस काहीच नाही न्यायचं साहेबांना, काहीच नको म्हणतात, लाडू नको, शंकरपाळ्या नको, काहीच नको. फक्त चालवली त्यांनी जवसाची चटणी. का न्यायची काही?
नाही, काय नको.
काय नको.
नाही तर तिथं खायला टाइम केव्हा असतोय खायचं आपलं नेमकं मेसमध्ये जायचं, तिथं खायचं, बाकीचं खायला कुठे टाइम राहतो. भरपूर असतं खायला, तेच खपत नाही तरी ओव्हरलोड होतं.
गेल्या वेळेस नेलेलं सगळं पाठीमागं आणले.
तसं वजन वाढलंय, वजन वाढले दोन किलो.
<laughs> गावाला जाऊन सगळ्यांची वजनं वाढलेत आमची.
तुझं पण
पहिलीच वजनं आहे तर अजून वाढलेत.
गावाला दिवाळी केली ना.
दिवाळी केली आणि गावाला जास्त जेवण जातं उलट.
हम्म.
काम तेवढंच आणि जेवण पण तेवढंच. सगळे होतं. मस्त झाली सुट्टी आहे की नाही?
हो, सकाळी साडेपाचचं फ्लाईट आहे आपल्याला, दोन तास अगोदर जायला लागेल.
कसं जाणार?
साडे साडेतीन चार वाजता जाऊ.
कसं जाणार? आम्हाला घेऊन
सांगा तुम्ही काय.
येताना सोनान मी रिटर्न येईन.
हम्म, चालतंय. रोड चालू राहतो रात्रीचा पण.
नको, आम्ही तिथंच थांबू.
हं? कुठली
आम्ही तिथंच थांबू.
थांबायला काय तेव्हा?
आम्ही साडेपाच वाजता, पाच साडेपाच वा पाच पाचच्या नंतर किंवा साडेपाच वाजता तरी देऊन निघू. अंधाराची भीती वाटेना आम्हाला यायला.
हम्म. नाही, रोड चालू राहतोय, काय त्याला काय भीती वाटत.
ठीक, नको करू तिथंच थोडा वेळ टाइमपास,
हम्म.
एक एक दीड घंटा, मग येऊ.
फार निघायचं, चार वाजता निघायचं बेशक.
वॉकिंगला असतातच माणसं.
हम्म.
गेल्या वेळेस रोशन होता, काही टेन्शन नव्हतं. ह्यावेळेस रोशन नाही, त्याच्यामुळे प्रॉब्लेम झाला. काय नाही, आपली सोनबा आहे ना मस्त.
हम्म.
मग काय, तर चला मस्त आता कोळंबी शिजलेली आहे, घेतो जेवण वगैरे करून. काही पॅकिंग राहिली असली तर करून घ्या तुमचं तुमचं सगळं सामान.
पॅकिंग केलं, बॅग घेतल्यात फक्त. आता तुला काय द्यायचं असेल तेवढं ठेव इथं, मग मी पॅक करतो. खिशात टाकली का का मग खातो.
कच्ची मुंगफली खायची, हिमोग्लोबिन वाढण्यासाठी चांगलं असतं.
हम्म.
सकाळ
गुळ आहे ना मग? गुळ नेलेला आहे.
काजू बदाम
काजू बदाम आहे तिथं शॉप आहे, शॉपिंग कॉम्प्लेक्समध्ये.
येथून न्यायचं असलं तर न्या,
इथून रेट एकच पडतो, कशाला इथून ओझं घेऊन जायचं एवढं. आता सगळ्या वस्तू प्रत्येक ठिकाणी मिळतात, काय टेन्शन नाही.
मिळतात. हम्म.
परत इकडे पण चांगलेच मोठे मोठे शॉप झालेले, कोणतं काय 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 नाही. रिलायन्सचे शॉप आहे, त्यात मिळतं.
हम्म.
डी मार्ट आहे, डी मार्टमध्ये पण मिळतं.
हम्म.
त्यावेळेस सगळी दिवाळी झाली, भाऊबीज झाली, दसरा नेमका दसऱ्याला चालू होतो, दसरा पण
पाडवा पण झाला, दिवाळी पाडवा. साहेबांनी मला एक साडी गिफ्ट केली. आम्ही ना त्यावेळेला व्हिडिओ नाही बनवले. मस्त साडी गिफ्ट केली बरं का साहेबांनी. दाखवू काय?
दाखवू का?
तर साहेबांनी हो का मस्त साडी आणलेली आहे. साडी मीच खरेदी केली. मी आणि मनीषा गेलो होतो ना त्याच वेळेला यांनी आम्हाला आणायला सांगितलं, तुम्हाला काही गिफ्ट आणायचे आणा. मग आम्ही दोघींनी पण साड्या सारख्या घेतल्या. तिचा वाईन कलर आहे आणि माझा बॉटल ग्रीन आहे.
कधी कधी दि गिफ्ट दिलं ते पण सांग की.
ते दिवाळी पाडव्याचं गिफ्ट आहे.
हो,
हां, तर एक नंबर साडी आहे. पहा आता शनीच आवडली होती ही साडी.
मग केव्हा ट्राय करताय आता तिला?
संक्रांत येते ना, संक्रांतीसाठी
जानेवारीमध्ये. हां,
मस्त जरीची बॉर्डर आहे, बाटिकची डिझाईन आहे आणि कपडा पण एकदम स्मूथ आहे, मस्त वाटते.
संक्रांतीला मग पाठवा आम्हाला फोटो, येईलच तुमचा व्हिडिओ, म्हणजे फोटो काय.
येईल ना, येईल येईल.
हम्म. पाहू आम्ही.
आणि आता ब्लाऊज पीस पण एकच नंबर आहे बरं का. असं हा पदर आहे,
हम्म.
हा पदर आहे आणि हा ब्लाऊज पीस, असा ब्लाऊज पीस आहे,
हम्म, छान.
एकच नंबर.
वेळेवरच का ब्लाऊज पीस टाका शिवायला.
हम्म, आहेत ना आपले पाटील ताई मस्त शिवतात, टाकू त्यांच्याकडे शिवायला. तर खूप साडी आवडली होती, फक्त शनीची साडी आवडली होती. गेल्या गेल्या साड्या घ्यायला गेलो होतो आम्ही ननंदबाईंना, पण पाडव्याचं गिफ्ट घ्यायचं होतं, मग निमित्त साधून आम्ही ही साडी घेतली मनीषाने मी.
तर चला आता मस्त जेवण वगैरे बनलेलं आहे, जेवण जेवून घेतो. आणि सकाळी साहेबांना लवकर जायचे, टिफिन पण द्यायचं आहे त्यांना, कारण कलकत्त्यामध्ये त्यांना बराच वेळ थांबायचं.
काय?
किती वेळ थांबायचं हो?
आठ ते दीड वाजेपर्यंत एवढा टाइम थांबायचं तिथे. दीडला फ्लाईट आहे नेक्स्ट कलकत्ता इथे दिमापूर.
तर टिफिन देते म्हणजे आपले खातील तिथं, आहे की नाही,
चालतंय ना.
बाहेरचं जेवण जेवण्यापेक्षा.
आता काय बनवलंय?
आता कोळंबी, रुपाली रुपाली ताईंनी ना कोळंबी आणि काय दिलं होतं, पापलेट, तर ते बनवले.
मुंबईवरून. हम्म. पापलेट फ्राय केलंय.
पापलेट फ्राय केलं मी पहिल्यांदाच फ्राय केलं पापलेट. <laughs> कोळंबी बनवलेली भरपूर वेळा, पण पापलेट पहिल्यांदाच फ्राय केलं.
गावाकडे मासे फ्राय केले भाऊ आणि
हा अण्णांनी केलेत ना, व्हिडिओ पाठवलाय भाऊंनी.
हा का? मग करा अपलोड यालाच कंटिन्यू. ठीक आहे, चालतंय.
चला बाय बाय. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा.
बाय.